नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण एक वेगळा मस्त चमचमीत असा भाताचा प्रकार बघणार आहोत. यापूर्वी आपण अनेक प्रकारचे भात कसे करायचे हे पाहिलेलंच आहे. तुम्ही माझ्या चॅनलला जर का जाऊन राईस या विभागामध्ये प्लेलिस्टला सर्च केलं तर सगळ्या प्रकारचे भात तुम्हाला त्यामध्ये बघायला मिळतील. आज आपण इथे coriander rice करणार आहोत. कोथिंबीर सुद्धा आपल्या शरीराला तब्येतीसाठी अतिशय आवश्यक अशीच आहे आणि सध्या बाजारात खूप छान कोथिंबीर मिळते आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा लगेचच असा coriander rice करून बघू शकाल. पहिल्यांदा साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण coriander rice करतोय, त्यासाठी इथे मी बासमती अख्खा फुल राईस घेतलेला आहे. या वाटीनी 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता मी ते पाणी उपसून घेतलेलं आहे. त्या भातामध्ये घालण्यासाठी आता आपण इथे काय काय घेतलेलं आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोथिंबीर. 2 कप कोथिंबीर इथे घेतलेली आहे, ती आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटायची. 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडीशी ही कोथिंबीर आहे ती वरून गार्निशिंग करण्यासाठी आहे. अर्धा कप इथे मी ग्रीन पीस घेतलेले आहेत, ताजे मटाराचे दाणे, फ्रोझन दाणे नाही आहेत हे. अर्धा कप स्वीट कॉर्नचे दाणे घेतलेले आहेत. अर्धा कप इथे ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे उभ्या स्लाइसमध्ये कापून घेतलेत बघा. सुक्या मिरच्या लाल घेतलेल्या आहेत, आवडीनुसार घ्यायच्या. मी इथे 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि आता नंतर चवीसाठी काय काय, तर इथे आपण खडा मसाला घेतला आहे, त्यात 2 तमालपत्राची पानं, 1 2 3 छोटे दालचिनीचे तुकडे, 1 मसाला वेलची छोटी आणि 4 लवंगा असं घेतलेलं आहे. 1 टेबलस्पून उडदाची डाळ आहे. बटर घेतलेलं आहे. आपण जी फोडणी करणार आहोत की नाही त्यामध्ये मी 1 टेबलस्पून बटर घालणार आहे आणि 2 टेबलस्पून तेल घालणार आहे. गरम मसाला 1 टीस्पून घेतलेला आहे. ही green chutney आहे, म्हणजे पुदिन्याच्या पानांची चटणी आहे. तुमच्याकडे green chutney नसेल तर तुम्ही कोथिंबीर वाटताना त्यामध्ये पुदिन्याची एक 10-15 पानं घातलीत तरी हरकत नाही. ह्या green चटणीची रेसिपीचं लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देते.
ही घरी केलेली आलं लसूण पेस्ट आहे, ती 1 टीस्पून भरून आहे. मीठ आपल्याला स्वादानुसार घालायचं आहे. इथे मी बडीशोपची पावडर घेतलेली आहे 1 टीस्पून. बडीशोप भाजून त्याची पूड केली आहे, त्याचा स्वाद फार छान लागतो भाताला. काजू घेतलेले आहेत, आवडीनुसार कमी जास्त त्याचं प्रमाण करू शकतो, तेही आपण तळून घेणार आहोत. धने पूड घेतलेली आहे 1 टीस्पून. इथे मी तेल तुम्हाला सांगितलंच आहे फोडणीसाठी घेतलेलं आहे, ते आपल्याला 2 टेबलस्पून घ्यायचं आहे. लिंबाचा रस 1 टेबलस्पून एवढा घेतलेला आहे. एवढ्या साहित्यामध्ये आज आपला coriander rice बनणार आहे. करायला अतिशय सोपा आहे आणि पटकन होणार आहे. पहिल्यांदा आपण तांदूळ जे धुवून घेतलेले आहेत त्याचा आपण भात शिजायला कुकरमध्ये लावून घेऊया. कुकरचा डबा घेतला आहे, त्यामध्ये आपण हे धुवून ठेवलेले भिजत घातला ठेवले होते तांदूळ ते घालते आहे. 2 वाट्या तांदूळ आहेत म्हणून मी त्याला 4 वाट्या पाणी घालणार आहे. भात शिजताना आपण थोडंसं मीठ घालूया, म्हणजे भाताला चव चांगली येईल. 1 टेबलस्पून लिंबाचा रस घालणार आहे. 1 टेबलस्पून एवढं तेल भात शिजताना घालणार आहे. आता हे मक्याचे दाणे आणि भिजवलेले मटार मिक्स करूया आणि कुकरमध्ये ठेवून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. झाकण लावते, 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता आपण कोथिंबीर आणि हिरवी मिरची वाटून घेऊया. हे मिक्सरचं भांडं छोटं आहे, आपण 2 बॅचमध्ये करून घेऊ. एक 2 चमचेच पाणी घालतेय. कोथिंबीर आणि मिरची वाटून घेतली आहे, बघा किती छान त्याची पेस्ट झाली आहे. मस्त वास सुटलाय कोथिंबीरीचा. आता आपला भात झालाय, प्रेशर उतरतंय, कोथिंबीर वाटून झाली. आता आपण पुढचं करायला घेऊया. पॅन तापायला ठेवलाय, बटर घालतेय त्याच्यामध्ये.
तेलही घालते त्याच्यातच, 2 टेबलस्पून तेल आहे. जिरं घालतेय. नंतर हा खडा मसाला, तमालपत्र, दालचिनी, मसाला वेलची आणि लवंगा. उडदाची डाळही घालते आहे. कांदा घालूया उभा कापलेला. उडदाच्या डाळीचा खमंग वास सुटलाय. कांद्यावर थोडंसं मीठ घालतीये म्हणजे कांदा लवकर शिजेल. आलं लसूण पेस्ट घालूया म्हणजे त्याचाही कच्चेपणा जाईल. झाकण ठेवूया 2 ते 3 मिनिटं. वाफेवर कांदा चांगला मऊ होईल. काजूही घालते त्याच्यात, तेही परतूया थोडेसे तेलामध्ये. झाकण काढूया. आपण 3 मिनिटं झाकून ठेवलं होतं. छान मस्त वाफवला गेलाय कांदा. आता त्यामध्ये बाकी सगळे मसाले घालूया. पहिल्यांदा हिंग आणि हळद घालणार आहे. मगाशी हिंग आणि हळद घातलं नाही कारण कांदा होईस्तोवर हिंग आणि हळद जळून जाईल. सुक्या मिरच्या घालते आहे, गरम मसाला, धनेपूड, बडीशेपची पूड, green chutney पुदिन्याची, लिंबाचा रस, स्वादानुसार मीठ घालायचंय. भातातही आपण थोडं मीठ घातलेलं आहे, कांद्यावरही मीठ घातलंय. एकदा मिक्स करून घेते आणि नंतर आपण वाटलेलं कोथिंबिरीचं वाटण ह्याच्यावर घालूया.
कोथिंबिरीचं वाटण घालतोय. कोथिंबिरीचं वाटण म्हणजे काय, कोथिंबीर आणि मिरच्या वाटलेलं. बघा किती छान पेस्ट झाली आणि किती छान हिरवा रंग आहे. आता आपण ते यामध्ये घालूया. सगळं मिक्स करून घेणार आहे आणि पुन्हा एक 2 मिनटं मी झाकण ठेवणार आहे त्याच्यावर, म्हणजे कोथिंबिरीचा पण कच्चेपणा निघून जाईल. ओलं खोबरं पण घालते आहे त्यामध्ये. छान सगळं मिक्स करूया आणि एक 2 ते 3 मिनटं मगासारखंच आपण झाकण ठेवून वाफवून घेऊया. झाकून 3 मिनटं वाफ आणून घेऊया. कुकरचं प्रेशर उतरलंय, आपण 2 शिट्ट्या करून घेतल्या आहेत. वाव, काय सुंदर भात झालाय बघा तुम्ही, मस्त. एक एक शीत बघा किती छान झालेलं आहे आणि शिजलेलं पण आहे. हे बघा मस्त. आपण शिजलेला भात मोकळा करून घेऊया. कॉर्नचे दाणे सुद्धा छान शिजलेत बघा आणि मटार सुद्धा मस्त. मोकळा करून घेऊया. आणि आपलं ते 2-3 मिनटं आपण जे वाफवायला ठेवलेली आहे कोथिंबिरीची पेस्ट, ते झालं की हा भात घालायचा आणि छान मिक्स करायचा. झाकण बाजूला काढलंय आणि आता हे पॅन खाली घेते आणि त्यामध्ये आपण तो मोकळा केलेला भात घालूया. सगळा मिक्स करून घेऊया भात. हा भात पांढरा शुभ्र दिसत नाही, कोथिंबीरीमुळे त्याला हिरवा रंग येतो. थोडंसं साजूक तूप सोडतीये बाजूनी आणि आपण 3-4 मिनटं झाकून ठेवूया. आपला coriander rice तयार झालाय. गॅस बंद करते, सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. वाह, काय सुंदर दिसतोय बघा भात आपला. कलर तर मस्त आलेला आहे आणि वासही खूप छान सुटलाय घरामध्ये. सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आपला coriander rice tasty तयार झालेला आहे. थोडंसं गार्निशिंग करायला कोथिंबीर घालते. खरं तर कोथिंबीरीचाच भात आहे.
बघू शकता, मस्त भात झालेला आहे. संध्याकाळच्या वेळेला जेवणाचा जेव्हा कंटाळा येतो त्याच्यासाठी हा एक छान पर्याय आहे. तुम्ही पण या पद्धतीने कोरिएंडर राईस करून बघा. आपण नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे पुलाव करत असतो, मसाले भात करत असतो, पण कोरिएंडर राईस सहसा केला जात नाही. पण तुम्हाला खरंच सांगते की कोरिएंडर राईस अतिशय सुंदर वाटतो खायला. दिसतोय पण किती छान बघा आणि वासही सुंदर सुटलाय. खूप जास्त यामध्ये मसाल्यांचा वापरही आपण केलेला नाहीये. तुम्हाला जर माझा कोरिएंडर राईसचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. त्यामुळे काय होईल, मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. आज आपण ज्या मापामध्ये हा भात केलेला आहे, कोरिएंडर राईस केलेला आहे, तो साधारण 4 माणसांना अगदी व्यवस्थित पुरेल असा राईस आहे. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.